नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, गुलाबजाम तयार करण्यापूर्वी माव्यात किंवा तयार पिठात थोडंसं साजूक तूप घाला. यामुळे पीठ मळताना ते मऊसर होईल. तसंच शक्य होईल तितके ते पीठ मळून घ्या. जितकं जास्त पीठ मळलं जाईल तितके गुलाबजाम सॉफ्ट होतील. क्रमांक दोन, दुधाचा जास्त चहा प्यायलात तर त्यामुळे रक्तदाब अनियंत्रित होऊ शकतो. त्यामुळे हृदयाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. जर तुम्ही आधीच बीपीच्या समस्येने त्रस्त असाल तर दुधासोबत चहा टाळावा. क्रमांक तीन, सँडपेपरचा वापर करून इस्त्रीवरचे गंजाचे किंवा जळालेले डाग पटकन काढता येतात. हा उपाय करण्यासाठी पाणी शिंपडून तो डाग ओलसर करून घ्या. आता या ओलसर डागावर सँडपेपर घासा. तसेच सँडपेपर हळूवारपणे घासा. असे दोनदा तरी करा, जेणेकरून हा डाग स्वच्छ होईल. क्रमांक चार, पुऱ्या छान कुरकुरीत होण्यासाठी पीठ मळताना थोडीशी साखर घाला. त्यामुळे पुऱ्या बनवून झाल्यावर त्या जास्त वेळ फुगलेल्या राहतात. पुरीचे पीठ मळताना त्यामध्ये थोडा रवा घालून मळा. यामुळे पुऱ्या छान कुरकुरीत बनतात. क्रमांक पाच, ग्रेव्हीमध्ये लाल रंग टिकवून ठेवायचा असेल तर लालबुंद टोमॅटो वापरावे. एक लक्षात ठेवा, टोमॅटोचा रंग हिरवा असेल तर तो अजिबात वापरू नका. याने ग्रेव्ही आंबट होते, शिवाय भाजीचा रंगसुद्धा फिका होतो. क्रमांक सहा, कोणत्याही तांब्याच्या भांड्यात किंवा तांब्याच्या बॉटलमध्ये पाणी भरून सकाळी त्या पाण्याचे सेवन करा, ज्यामुळे केसांशी संबंधित समस्या उद्भवणार नाहीत आणि हेअरफॉल कमी होईल. क्रमांक सात, शिरा बनवताना त्यात दूध घालताना ते दूध गरम करून मगच घालावे. गरम दुधाचा वापर केल्याने रवा फुलून येण्यास मदत होते. शक्यतो प्रसादाचा शिरा बनवताना गाईच्या दुधाचा वापर करावा. क्रमांक आठ, तुम्ही मुरमांनी त्रस्त असाल तर शतावरीच्या मुळाची पेस्ट चेहऱ्यावर लावा. मुरुमं नाहीसे होऊन चेहऱ्यावर ग्लो येईल. शतावरी पावडर दुधात मिसळून त्याचा लेप चेहऱ्यावर लावावा. क्रमांक नऊ, उपमा बनवताना रवा योग्य प्रकारे भाजला गेला नसल्यास कधीच उपमा चवीला चांगला होत नाही. मंद आचेवर साधारण खरपूस होईपर्यंत रवा भाजावा आणि मगच उपमा करावा.
क्रमांक दहा. पोहे बनवताना फोडणीमध्ये बडीशेप घातली तर पोह्याला वेगळाच स्वाद येण्यास मदत होते. क्रमांक अकरा. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला डोकं करून झोपल्यास जीवनात सकारात्मकता वाढते. पूर्व दिशेला सकारात्मकतेचे भांडार मानलं जातं. क्रमांक बारा. कारले किंवा त्याचा रस प्यायल्यानंतर दूध पिऊ नये, यामुळे शरीराची मोठी हानी होते. कारलं खाल्ल्यानंतर दूध प्यायल्याने छातीत जळजळ होऊ शकते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो. क्रमांक तेरा. बीटाच्या ज्यूसमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे यकृताला नुकसान होण्यापासून वाचवण्यास मदत करतात आणि यकृताच्या आरोग्यास प्रोत्साहन देतो. क्रमांक चौदा. हिवाळ्यात पायांची काळजी घेण्यासाठी झोपण्यापूर्वी पायांना हलक्या हाताने मसाज करा. त्यासाठी एका भांड्यात ऑलिव्ह ऑइल, मोहरी किंवा खोबरेल तेल गरम करा. आता याने पायांची बोटे आणि पायांना मसाज करा. यामुळे पायांचे रक्ताभिसरण वाढेल आणि पायांना उबदारपणा येईल. क्रमांक पंधरा. फ्रीजमध्ये केळी ठेवू नका, कारण तसे केल्यामुळे ती काळी पडतात आणि त्याची चवही बिघडते. क्रमांक सोळा. लिंबू सरबत किंवा कुठलेही आंबट पदार्थ तांब्याच्या भांड्यात ठेवू नये, कारण हे ॲसिडिक असतात, ज्यामुळे तांब्याचे भांडे आणि ॲसिडिक पदार्थ यामध्ये प्रक्रिया होऊन आपल्या शरीरासाठी घातक असे रसायन तयार होईल. दही, लोणचं या गोष्टीसुद्धा तांब्याच्या भांड्यात ठेवू नये. तसेच आंबट पदार्थ भांड्यांमध्ये शिजवू नये. क्रमांक सतरा. खजूर खाणं हे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवून सकाळी उपाशीपोटी खा. उपाशीपोटी खजूर खाल्ल्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही उत्साहित राहू शकता. क्रमांक अठरा. उभे राहून पाणी प्यायल्याने पाण्यातील पोषक तत्व, मिनरल्स आणि व्हिटॅमिन लिव्हर व पचन तंत्रापर्यंत योग्यपणे पोहोचत नाही. पाणी वेगाने पोटातून निघून जातं, ज्यामुळे फुफ्फुस आणि हृदयाच्या क्रियावर वाईट परिणाम पडतो, कारण असं केल्याने ऑक्सिजनचं प्रमाण प्रभावित होतं.
क्रमांक एकोणीस. अनेकदा योग्य ती काळजी न घेतल्यामुळे ओठांचा नॅचरल रंग बदलू लागतो. अशा ओठांना नॅचरल रंग कायम ठेवण्यासाठी मध फार फायदेशीर ठरतं. मधाने ओठांच्या त्वचेला आतपर्यंत पोषण मिळतं. क्रमांक वीस. दोन लिंबाची सालं घ्या आणि उकळत्या पाण्यात टाका. त्यात थोडं मध टाका. हे पाणी सकाळी उपाशीपोटी प्या. याने पोटातील चरबी कमी होण्यास मदत होते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.